राज्यात महाविकास आघाडीचं सरकार येणार असा विश्वास काँग्रेस प्रदेशाध्यक्ष nana patole यांनी व्यक्त केला. Exit poll काही दाखवू द्या, सरकार मात्र महाविकास आघाडीचंच येणार आणि काँग्रेसच्या पंचाहत्तर जागा येणार असल्याचा दावा पटोलेंनी केलाय.
त्यांचं काही दाखवू द्या, आखरी महाविकास आघाडीचं सरकार येईल महाराष्ट्रात. काँग्रेस पंच्याहत्तर.
सर, मुख्यमंत्री होणार संभावित.
आता बघू, पहिले निकाल येऊ द्या आणि महा आमचे सगळे हायकमांड याला डिसाईड करतील ना.
महाराष्ट्रात मतदान झाल्यानंतर एकनाथ खडसेंनी महाराष्ट्रात पहिल्यांदाच असं पाहायला मिळालं, दोन मोठे पक्ष आहेत त्यात फूट पडली, याचा फायदा तोटा निकालात दिसणार असं म्हटलंय. या निवडणुकीमध्ये ज्यांनी ज्यांनी आर्थिक व्यवहार केला त्यांना प्रतिसाद मिळाल्याचं समोर आल्याचं देखील खडसेंनी म्हटलं. आर्थिक व्यवहाराचा निकाल या निवडणुकीवर दिसणार असल्याचं देखील एकनाथ खडसेंनी म्हटलंय.
पहिल्यांदाच महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये असं घडलं की जे मोठे पक्ष आहेत त्यांच्यामध्ये फूट पडली. आमदारांची फूट पडणं असतं, परंतु पक्ष ज्यावेळेस तोडले जातात, म्हणजे राष्ट्रवादी दोन झाल्या, शिवसेना दोन झाल्या, चिन्ह दोन झाले दोघांचेही, आणि अशा पार्श्वभूमीवर ही निवडणूक झाली आणि राष्ट्रवादीचे कार्यकर्ते राष्ट्रवादीशी भिडले, शिवसेनेचे कार्यकर्ते शिवसेनेशी भिडले. आर्थिक व्यवहारावर जोर देऊन ज्यांनी ज्यांनी या ठिकाणी अधिकाधिक आर्थिक व्यवहार केला त्यांना चांगला प्रतिसाद मिळाल्याचं दिसलं. काही ठिकाणी आर्थिक व्यवहार झालेही असतील पण लोकांनी ते नाकारले. पण साधारणतः आर्थिक उलाढाल जी झाली त्या उलाढालीचा परिणाम निवडणुकीच्या निकालावर दिसेल.
vidhansabha निवडणुकीमध्ये राज्यात महाविकास आघाडीला एकशे साठ ते एकशे पासष्ट जागा मिळतील असा दावा खासदार sanjay raut यांनी केला. महाविकास आघाडी सव्वीस तारखेला सत्तेत येईल आणि तेवीस तारखेला आम्ही सत्ता स्थापनेचा दावा करू शकतो असंही ते म्हणाले आहेत. एक्झिट पोलवर कुणीही विश्वास ठेवू नये, आतापर्यंत कोणते Exit poll सत्य झालेत हा तपासाचा भाग आहे असं देखील sanjay raut म्हणाले.
महाविकास आघाडी महाराष्ट्रात सव्वीस तारखेला सत्तेवर येते आहे. तेवीसला निकाल लागतील, सव्वीसला सरकार स्थापन करू. तेवीस तारखेलाच संध्याकाळपर्यंत आम्ही सत्ता स्थापनेचा दावा करू शकतो. महाविकास आघाडीला एकशे साठ ते एकशे पासष्ट जागा आमच्या एकत्रित निवडून येत आहेत. त्याच्यामुळे ह्या एक्झिट पोलवरती कोणी विश्वास ठेवू नये. हे <clears throat> Bharatiya Janata पक्ष, मिंदे गट यांचे एक फार मोठं षडयंत्र आहे. आतापर्यंत कोणते Exit poll खरे ठरले हा एक संशोधनाचा विषय आहे.
बघा, सत्तेच्या चाव्या येतात की फक्त कुलूप येत आहे. हां, हे आता परवा बहात्तर तासांनी ठरेल ना, बहात्तर तासांनी ठरेल. प्रचंड पैसे त्यांनी वाटलेले आहे, पैशाचा पाऊस पडलेला आहे, यंत्रणांचा गैरवापर केला आहे, तरीसुद्धा ही निवडणूक जी आहे ही पैशापेक्षा महाराष्ट्राचा स्वाभिमान, अभिमान, महाराष्ट्र धर्म या विषयावर लढली गेलेली निवडणूक आहे.
राज्यभरामध्ये काल vidhansabha निवडणुकीच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांसाठी मतदान पार पडलं. तेवीस तारखेला निवडणुकीचा निकाल लागणार आहे. तेवीस तारखेला राज्यात महायुतीची सत्ता येणार आहे. एकनाथ शिंदे पुन्हा राज्याचे मुख्यमंत्री होतील असा दावा संजय शिरसाट यांनी केला. तर संजय शिरसाट यांनी संजय राऊतांवर देखील निशाणा साधला. संजय राऊतांचा सर्वे म्हणजे उडता उडता सर्वे, तर राऊतांचे पाय जमिनीवर नसतात अशी टीका राऊतांवरती शिरसाटांनी केली आहे. तर आता आम्ही पुन्हा गुवाहाटीला जाण्याची गरज नाही, आता दुसरा प्रदेश शोधू, चिंता करू नका असा मिश्किल टोला सुद्धा शिरसाटांनी राऊतांना लगावलाय.
निश्चितच बावनकुळेंनी त्यांच्या पक्षाच्या नेतृ नेतृत्वाला मुख्यमंत्री व्हावं असं त्यांना वाटणं स्वाभाविक आहे. आम्हालाही वाटतं की मुख्यमंत्री एकनाथ शिंदेचा चेहरा घेऊन ही महाराष्ट्राची विधानसभेची निवडणूक आम्ही लढलेली आहे. म्हणून शिंदे साहेबाच्या चेहऱ्याला असलेली पसंती ही लोकांनी मतदानाद्वारे दाखवलेली आहे. म्हणून आम्हाला असं वाटतंय की शिंदे साहेबांचा तो हक्क आहे आणि शिंदे साहेब मुख्यमंत्री बनतील अशी आम-, आम्हाला मनापासून खात्री आहे. महायुतीची सत्ता असेल ही येताना ही संपूर्ण बहुमतात येणार आहे, परंतु जर, जर दोन चार अपक्षाची जर गरज पडली तर ते निश्चितच आम्हाला आम्ही त्यांचं सहकार्यसुद्धा घेऊ. राजकीय नेते कोणत्याही पक्षाचे असोत हे जुळवाजुळव करत असतात. एकंदरीत किती अपक्ष उभे आहेत, किती कोणत्या कोणाची परिस्थिती काय आहे आणि मग त्याच्याशी असलेला संपर्क हा राजकीय पक्षांचा असतो, हे नाकारून चालणार नाही. म्हणून अपक्ष आमच्यासुद्धा संपर्कात आहेत. आम्हाला गुवाहाटी पार्ट टू करायची आवश्यकता नाही. आम्ही आता दुसरा एखादा प-, प्रदेश पाहू, त्याची चिंता तुम्ही करू नका. भारत भ्रमण आम्हाला करायची हौस आहे, आमचा देश आहे, आम्ही कुठं जाऊ कुठं राहू याची चिंता करण्यापेक्षा महायुतीची सत्ता येईल याच-, याचा आम्हाला प-, त्याला आम्ही प्राधान्याने पाहतो.
विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांसाठी तेवीस तारखेला मतमोजणी पार पडणार आहे. तर राज्यामध्ये आमच्याशिवाय कोणाचंही सरकार स्थापन होणार नाही असा दावा बच्चू कडू यांनी केला. राज्यामध्ये महाशक्तीच्या पंधरा ते वीस जागा येतील, तर वेळ आली तर अपक्ष आणि लहान पक्ष मिळून आम्ही मोठ बांधणी केली तर मोठे पक्ष बाजूला हटून लहान पक्ष सत्तेत येतील असं बच्चू कडू म्हणाले. आम्ही कोणाला पाठिंबा देणार नाही, तर आम्ही मोठ्या पक्षाचा पाठिंबा घेऊ. राज्यात मुख्यमंत्री लहान पक्षाचा असेल असा विश्वास बच्चू कडूंनी व्यक्त केला आहे.
तर Exit poll काही खरे नसतं, पण आमच्याशिवाय सत्ता बसणार नाही. अपक्ष आणि लहान पक्षाचं सरकार बसेल. कोणाचा पाठिंबा घ्यायचा ते आम्ही ठरवू. आघाडीचा घ्यायचा का युतीचा घ्यायचा? आम्ही मोठ्या पक्षाचा पाठिंबा आम्ही घेऊ. लहान पक्ष आणि अपक्ष हे सरकारमध्ये राहील.
मुख्यमंत्री कोण असेल?
आमचंच राहील.